श्री स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवार आपल्या महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या दिवशीच महाराजांनी आपला देह सोडला. महाराज सगुण रूपाने आपल्यासोबत नसले तरी निर्गुण रूपाने ते प्रत्येक वेळेला आपल्यासोबतच असतात आणि ह्या पुण्यतिथीपर्यंत आपल्याला महाराजांच्या काही सेवा करायच्या आहेत. त्या काय सेवा करायच्या आहेत, किती करायच्या आहेत ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूनम पाटील. माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवार आपल्या महाराजांची पुण्यतिथी आहे. खरं तर हा दिवस कोणालाच नको असतो, पण आपल्या महाराजांची पुण्यतिथी आहे म्हणून आपल्याला महाराजांच्या काही सेवा करायच्या आहेत आणि सेवा करून आपल्याला ही महाराजांची पुण्यतिथी साजरी करायची आहे. नुकताच महाराजांचा प्रगट दिन आपण खूप आनंदाने उत्साहाने साजरा केला, तशीच ही महाराजांची पुण्यतिथी आपल्याला महाराजांची सेवा करून साजरी करायची. तर महाराजांची सेवा म्हणजे काय करायचं, तर तुम्ही नित्यसेवा करू शकता, पारायण करू शकता, संकल्पयुक्त पारायण करू शकता. आता नित्यसेवा म्हणजे काय, तर बघा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे. त्या ग्रंथातल्या तीन अध्याय आपल्याला रोज वाचायचे आहेत. म्हणजे आज एक दोन तीन वाचले तर उद्या पाच सहा सात असे क्रमशः रोज आपल्याला तीन अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर अकरा माळे जप करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. पण आपल्या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपल्याला अकरा माळी जप करणे किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणणे शक्य नसते. म्हणून काय करायचं, स्वामींची नित्यसेवा रोज करताना स्वामी चरित्र सारामृत ह्या अध्यायातले ह्या ग्रंथातले तीन अध्याय, एक माळ जप आणि एक वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि प्रत्येक स्वामी भक्तांना ही स्वामी सेवा रोज करायचीच आहे. त्यानंतर तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथातले एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. एक ते एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि एक ते एकवीस अध्याय वाचला की तुमचं एक पारायण होईल. असं तुम्ही सात पारायण करू शकता किंवा अकरा पारायण करू शकता किंवा जर वेळ असेल तुम्ही एकवीस पारायणही करू शकता. म्हणजे एक ते एकवीस अध्याय वाचायचे. तर एका बैठकीमध्ये तुम्हाला एक ते एकवीस अध्याय वाचणं शक्य नसेल तर काय करायचं, आज सात वाचायचे, उद्या सात वाचायचे आणि परवा सात वाचायचे. असे सात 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 म्हणजे तुमचं तीन दिवसामध्ये एकवीस अध्याय वाचून होईल. म्हणजे तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण होईल. त्यानंतर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करू शकता. तर संकल्पयुक्त पारायण म्हणजे काय, तर जर एखादी कठीणातली कठीण इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या डोक्यावर एखादं संकट असेल, त्या संकटातून तुम्हाला जर बाहेर निघायचं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करू शकता. ते करण्यासाठी काय करायचं, एक नारळ आणि खडीसाखर घ्यायची आणि आपल्या जवळच्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आणि ती नारळ आणि खडीसाखर महाराजांच्या चरणाजवळ ठेवून महाराजांना तुमचं दुःख, तुमच्या डोक्यावर जे काही संकट असेल ते महाराजांना सांगायचं. तिथून घरी यायचं आणि पारायणाला सुरुवात करायची.
पण बघा, स्वामींचं आपल्या महाराजांचं केंद्र जर तुमच्या घरापासून लांब असेल किंवा तिथे जाणं तुम्हाला जर शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये जी महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती असेल त्या मूर्तीजवळ, त्या फोटोजवळ नारळ आणि खडीसाखर ठेवून तुम्ही महाराजांना आपलं दुःख सांगून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. पण बघा, ज्या परब्रह्माला आपण आपला गुरु मानतो त्या गुरूंचा फोटो तुमच्या घरात असणं म्हणजे असायलाच पाहिजे. ज्यांना आपण गुरु मानतो त्यांचा फोटो आपल्या घरात असायलाच पाहिजे. आणि महाराजांच्या फोटोच्या समोर बसूनच आपल्याला ही नित्यसेवा करायची आहे किंवा पारायण करायचे आहे, ते महाराजांच्या फोटोच्या समोर बसूनच आपल्याला करायचं आहे. म्हणून महाराजांचा फोटो जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा एखाद्या फोटोच्या दुकानामध्येही महाराजांचा फोटो मिळेल, तो फोटो आणा, घरामध्ये लावा आणि त्यांच्यासमोर बसूनच नित्यसेवा करा. तर ही नित्यसेवा अशी तुम्ही सव्वीस एप्रिलपर्यंत तुम्हाला जशी हवी असेल तशी जितकी करायची आहे तितकी तुम्ही करू शकता. कारण महाराजांची अशी ही सेवा आहे की ती कधीच वाया जात नाही. त्याचं फळ उशिरा का होईना पण महाराजांच्या सेवेचं फळ हे नक्कीच मिळते. पण कधी कधी आपल्याला असं वाटते की मी महाराजांची इतकी सेवा करतो, इतके पारायण करतो, तरी माझ्याच दुःख वाटेला इतके दुःख, इतके संकट का? तर बघा, हे आपल्या नशिबाचे भोग असतात आणि ते नशिबाचे भोग आपल्याला भोगून भोगूनच संपायचे असतात. पण एखादी कधी कधी असं होते की आपल्या डोक्यावर एखादं खूप मोठं संकट येते आणि त्या संकटातून आपण अलगदपणे बाहेर निघतो. म्हणजे कसं बाहेर निघतो हे आपला आपल्यालाही कळत नाही. तर ते आपण का निघतो? कारण महाराजांची साथ आपल्याला असते. तुम्ही जितकी नित्यसेवा कराल तितकं तुमच्या डोक्यावर कितीही मोठं संकट आलं तरी महाराज सुखरूपपणे आपल्याला त्यातून बाहेर काढतात. कारण महाराजांचं ते ब्रीदवाक्यच आहे ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून कितीही दुःख, कितीही संकट आलं तरी महाराज त्याच्यातून आपल्याला सुखरूप बाहेर काढतातच. आणि तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं की तुम्ही महाराजांची म्हणजे नित्यसेवा करा किंवा पारायण करा, कुठलीही सेवा करा, ती सेवा करण्याच्या आधी एक पुस्तक आहे स्वामी सेवा नित्य स्तोत्र आणि मंत्र, त्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे. पहिल्याच पानावर अगदी स्वामी स्तवन आहे. कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर ती नित्यसेवा म्हणजे कुठलीही नित्यसेवा करण्याच्या आधी ते स्वामी स्तवन तुम्हाला वाचायचं आहे. ते स्वामी स्तवन वाचायचं आणि त्यानंतरच नित्यसेवाला सुरुवात करायची. आता बघा, सव्वीस एप्रिलपर्यंत महाराजांची पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला जितकी सेवा भरभरून महाराजांची सेवा करायची तितकी तुम्ही सेवा करा, वेळात वेळ काढा आणि महाराजांची सेवा करा. त्या सेवेचं फळ महाराज तुम्हाला नक्कीच देतील आणि ते फळ इतकं देतील की घ्यायला आपली ओंजळ कमी पडेल. म्हणून तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी महाराजांची सेवा करा. आणि माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि स्वामीचरणी प्रार्थना करूया की सगळ्यांचं स्वामीराया चांगलं होऊ द्या. आणि व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.